आम्ही काय फाळा भरत नाही, लाईट बिल भरत नाही, पाणी बिल भरत नाही की आणखीन काय करत नाही. गटरी किती द- मी आता पंधरा वर्ष झालो इथं राहिलो. पंधरा वर्षामध्ये मी अजून खेड्यात राहिल्यासारखाच आहे. मग महानगरपालिकेचं एवढं भरून आम्हाला का नाही येत सुविधा?
घंटा गाडी तरी येतच नाही.
घंटा गाडीचा तर पत्ताच नसतोय.
खाली कचरा जातो चला आमच्या घराखाली.
आणि कुठल्याही कर्मचाऱ्यावर बोलला तर ते म्हणा आमच्याकडे माणसं नाही आहेत, आम्ही काय करू?
दोन दोन ट्रॅक्टर भरतील.
फेज थ्री मध्ये चारच वर्कर आहेत, वर्कर चारच.
नाही, आता सगळी भागातली फिरती पण केली तर प्रॉब्लेम लक्षात आला. मेजरला आता जी घटना घडली दुर्दैवी आहे, पण आता पुन्हा पुन्हा आणखी उद्भवू नये यासाठी पहिलं मेजर जे आहे ते आपलं
अहो, चार जण त्याचे मित्र, चार जण
साहेब
आपल्या
आता पॉझिटिव्ह आहेत.
साहेब विनंती करू तुम्हाला मी, तुमच्या तुमच्याप्रमाणेच की नाही गेले चार वेळेला अधिकारी इथं येऊन गेलेले आहेत.
ज्या अपार्टमेंट चालू आहे त्या ठिकाणची अपार्टमेंटची
तुम्ही पहिल्यांदाच आलेला नाही आहात. दहा वर्षामध्ये दहा जण इथं येऊन गेलेले आहेत, पण एकट्याच्याकडनं सुद्धा कार्यवाही होत नाही ना. पाटील साहेब मगाशी आले, त्यांनी म्हणले आम्ही आमच्या पद्धतीने हे सगळं करून घेतो. आता तुम्ही इकडे या, एक मिनिट एक मिनिट इथे बघा, इथे बघा, या बघा.
हे पुढं हे ज्या बंद केलेल्या गटार आहेत नाही काय आता सांगतो ऐका ना, आता काही लोकांनी तर बघितलं, आता आपल्याच लोकांनी बंद केलेले आहेत.
तेव्हा तुमलं.
ही कारवाई करताना आता जर आडवे पडले तर तुमची आम्हाला मदत लागेल. आम्ही फोडायचं काम करणार का?
आम्ही असणारच आहे, आम्ही असणार, सगळे इथे असणार.
हा, बरोबर होतं काय आता ही काय आता नजरेसमोरची घटना आहे, हे बंद केलेलं आहे, आपलाच नागरिक आहे, आपल्याच सोसायटीतला आहे, त्याचा त्रास काय त्यांना एकट्याला होत नाही, त्यांना स्वतःला आहे आणि सगळ्यांना पण होतोय.
बरोबर. त्यांनी त्रास बाकीच्या नागरिकांना होतो ना.
तुम्ही जेसीबी घेऊन पाठवून द्या.